akole परखतपुर वाशेरे रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 6 कोटी रुपये मंजूर झालेले या रस्त्याला. या रस्त्याचं काम SK Yewale हे करतायत. इंजिनियर नवले साहेब आहेत. त्यावेळेस असं आमचं ठरलं होतं की रोडचा सेंटर, दोन रोड मोजायचा, रोडचा सेंटर काढायचा, दोन्ही बाजूनी सारख्या बाजूने रस्त्याचं रुंदीकरण करायचं. पण संबंधित ठेकेदार व संबंधित इंजिनियर हे कुठल्याही प्रकारचे इथे येऊन कोणत्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता कधी यांनी आम्हाला कधी कामावर दिसले नाही, यांनी ते सेंटर काढलेला नाही. आणि आता जे काम जे लोक करतायत, अक्षरशः तुम्ही बघशाल कामाची क्वालिटी, तर इथं असं आहे की इथं कुठल्या प्रकारचं JSB वगैरे खाली काढलेलं नाही आहे आणि याच्यावर खडी बसवलेली नाही, असाच रस्ता पुढे जाणार आहे हा. आणि म्हणून आम्ही हे काम बंद केलेलं आहे. आणि त्यांच्या ज्या याच्या इस्टिमेटप्रमाणे यांचं कोणतंही काम चाललेलं नाही. आम्ही इंजिनियरला फोन करतोय, इंजिनियर आज येतो उद्या येतो असे उत्तर देतात. ठेकेदार बी आज इथं काम बंद केलंय, तिथं काम चालू केलंय, पुढे बी तसंच आहे. एकाच बाजूने समजा एखाद्याने काम अडवलं की त्याच्या बाजूने काम तसंच ठेवायचं, दुसऱ्या बाजूने बाजू मोकळी दिसली काम चालू करायचं, या पद्धतीचं काम चालू केलेलं आहे या रस्त्याचं. आणि कामाची क्वालिटी एकदम निकृष्ट पद्धतीने काम चालू आहे या रस्त्याचं.
आमच्या गावाकडे akole परखतपुर आणि वाशेरे या मार्गे जे रस्त्याचं काम चालू आहे, प्रत्येक शेतकऱ्याला या रस्त्याच्या कामामुळे अडचण अशा प्रकारे निर्माण होत आहे की कुठल्याही प्रकारे रोडचा सेंटर न घेता काम बिनधास्तपणे आणि अगदी बेजबाबदारपणे या कामाचं कामकाज चालू आहे. याच्यावरती कुठल्याही इंजिनियर्सची अथवा कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याचं नियंत्रण नाही. प्रत्येक शेतकऱ्यामध्ये याच्यामुळे विनाकारण वाद उत्पन्न होत आहे. तरी जो काही नकाशा असेल या रस्त्याचा, परखतपुर वाशेरे akole रस्त्याचा जो काही नकाशा असेल त्या नकाशानुसारच आणि सद्यस्थितीत जो डांबरी अद्ययावत आहे आत्ता त्या डांबरीच्या प्रॉपर सेंटर घेऊनच हे काम झालं पाहिजे. अन्यथा सगळे शेतकरी आपल्या कामाविरुद्ध आंदोलन करण्यास केव्हाही सज्ज राहतील. याची प्रशासनाने आणि जो कोणी ठेकेदार असेल यांनी गांभीर्याने दखल घ्यावी आणि मगच कामकाज पुढे चालू ठेवावे रोडची, ही कळकळीची विनंती सर्व गावकऱ्यांच्या वतीनं.
आज या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत akole ते वाशेरे रस्ता 5 किलोमीटर डांबरीकरण रुंदीकरण या रस्त्याचं काम या ठिकाणी चालू आहे. सदर कामावर प्रशासनाचा कोणताही इंजिनियर अद्यापपर्यंत आलेला नाही. सदर इंजिनियर व ठेकेदार यांनी स्थानिक पदाधिकारी व लगतचे जे शेतकरी आहेत त्यांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता एकदम निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी रस्त्याच्या रुंदीकरणाच्या बाबत प्रशासनाने जे त्यांचे इंजिनियर आहे ते या ठिकाणी येऊन त्यांनी रस्त्याची रुंदीकरणासहित मार्किंग कोणत्याही प्रकारे मार्किंग न करता या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये, स्थानिक शेतकऱ्यांमध्ये वाद लावून देण्याचं काम या ठिकाणी या ठेकेदार व या प्रशासनाने केलेलं आहे. याच्या विरोधात जर हे काम उद्या जर यांचे इंजिनियर या ठिकाणी आले नाही तर उद्या आमच्या परखतपुर गावचे ग्रामस्थ आम्ही सर्वजण हे काम बंद पाडू आणि <clears throat> सदर ठेकेदाराला या ठिकाणी आम्ही येऊन सुद्धा देणार नाही. या कामाची एकदम निकृष्ट क्वालिटी आहे. मुरुमाऐवजी माती जागोजागी टाकून आणि जे JSB खाली व्हायला पाहिजे ते JSB न करता त्याच्यावरच यांनी खडी टाकून रस्ता करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. तरी आमच्या सर्व या शेतकरी आमच्या लगतचे सर्वांच्या वतीनं मी प्रशासनाला या निमित्तानं सांगू इच्छितो का सदर ठेकेदार व इंजिनियर यांनी या ठिकाणी उद्या यावं, सर्व रस्त्याची परखतपूरपासून तर वाशेरपर्यंत मार्किंग करून द्यावी. मार्किंग केल्यानंतरच रस्त्याचं काम चालू करावं, अन्यथा काम कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी काम चालू करू नये अशी माझी विनंती.
सदर रस्त्याचं काम फार चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. ह्या रस्त्याचा पहिल्यांदा सेंटर काढून त्यांनी दोन्ही बाजूनी साईड पट्ट्या टाकणं महत्वाचं होतं. त्यावेळेस त्यांनी साईड पट्ट्या टाकतानाच सेंटर काढलेलं नाही. आता हे सेंटर काढताना त्यांनी जो टाळू आहे त्या टाळूवरून इकडं आणि तिकडं दोन्ही ठिकाणी सारखं काढायला लागत होतं. आता तुम्ही त्यांनी जी मार्किंग केली ती एका बाजूनी ज्या बाजूनी उतार येतोय त्या बाजूनी त्यांनी मार्किंग केलेली दिसती. आणि आता इथून मागचे बांध असल्यामुळं त्यांनी मार्किंग न करता डांबरी उकरलेला होता. आज जर डांबरीपासून जर तुम्ही तिकडे मार्किंग धरणार आहे म्हणजे एका बाजून तुम्ही अन्यायच करू राहिलेत, तर तुम्ही डायरेक्ट जिथपर्यंत कोणत्याही डांबरीचा तुम्ही डांबरीकरण करताना मध्ये टाळू येतो, त्या टाळूपासून तुमचं इकडं आणि तिकडं जेवढं अंतर आहे तेवढं तुम्ही मोजून तुम्ही रस्त्याचं काम करायला पाहिजे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.